हा pavbhaji masala आहे. आज मी तुम्हाला pavbhaji masala घरच्या घरी कसा करायचा हे दाखवते. ह्याच्यात जे मसाले वापरलेले आहेत ते सगळे मसाले आपल्या घरी इझिली अवेलेबल होतात किंवा घरी आपले असतातच. हा मसाला अतिशय टेस्टी आणि स्पायसी असा होतो. जर पावभाजी करताना आपण 2 चमचे जर विकतचा मसाला वापरत असू तर हा तुम्ही 1 चमचा जरी मसाला घातलात तरी तो आपल्याला पुरतो. असा हा अतिशय स्पायसी स्ट्रॉंग असा मसाला झालेला असतो. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मी तुम्हाला जे माप दिलं आहे त्या मापामध्ये हा 75 ग्रॅम मसाला झालेला आहे. तर असा हा pavbhaji masala कसा करायचा ते आता बघूया. त्याचं पहिलं साहित्य बघूया. नेहमी pavbhaji masala आपण विकत आणतो. एव्हरेस्ट, सुहाना अशा वेगवेगळ्या कंपन्यांचे हे मसाले मिळतात. त्याच्यापेक्षा चांगला pavbhaji masala आपण घरी करू शकतो. ते बाहेरचे मसाले आपल्याला खूप घालायला लागतात. हा आपण घरी केलेला मसाला अगदी थोडा घातला तरी पुरतो. त्याचं तुम्हाला आता पहिल्यांदा मी साहित्य सांगते. हे सगळं साहित्य आपल्या घरी इझी अवेलेबल होतं, आपल्या घरी असतंच हे सगळं. इथे मी तुम्हाला चमच्याच्या मापाने सगळंच दाखवते. जो आपला नॉर्मल चमचा असतो पोह्याचा, त्या चमच्याने सगळं दाखवते. हा बघा, हा चमचा घेतलेला आहे मी, किंवा तुम्ही टीस्पून घेतलात तरी चालेल. 1 चमचा लवंग घेतलेली आहे, 1 चमचा मिरी घेतलेली आहे. इथे मी पांढरी मिरी घेतलेली आहे, तुमच्याकडे असेल तर ती घाला, नाही तर काळी मिरी घेतली तरी चालेल. पावभाजी मसाल्यात पांढरी मिरी वापरतात. 1 चमचा दालचिनी घेतलेली आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 4-5 मसाला वेलची घेतलेली आहे, 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, 2 चमचे शहाजिरा घेतलेला आहे, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, दगडफूल 1 चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा साधं मीठ, 1 चमचा आमचूर पावडर. इथे 2 चमचे साधं जिरं घेतलेलं आहे आपलं नेहमीचं, पाव वाटी धने घेतलेले आहेत, 10-12 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी या दोन्ही घेतलेल्या आहेत. हे बघा, काश्मीरी आणि साधी असे दोन्ही घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघितलं असेल, हे सगळं सामान किंवा हे सगळे मसाले आपल्या घरी असतातच. ते सगळे वापरून हा आपण pavbhaji masala करतोय. आता हे सगळं आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा लाल मिरच्या भाजून घेऊया. हे बघा, मिरच्या अशा भाजत आल्या की अशा छान फुलतात त्या. हे बघा कशा फुलल्या आहेत. आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता काढते मी या शहाजिरं जिरं एकत्र केलेलं आहे, त्याच्यातच बडीशेप घालते. हे तिन्ही एकत्र भाजून घेऊया.
हे सर्व आपल्याला मंद गॅसवर भाजायचं आहे, लो फ्लेमवर. चांगलं गरम झालं पाहिजे. आपल्याला ह्याचा मसाला करायचा आहे, त्यामुळे तो मिक्सरमधनं चांगला बारीक झाला पाहिजे. त्याच्याकरता हे सगळं भाजून घ्यायचं. हे भाजत आलं की खूप छान वास येतोय. आपलं हे भाजून झालेलं आहे, काढते आता मी. लवंग, मिरी, दालचिनी, मसाला वेलची, दगडफूल हे सगळं एकत्र भाजून घेते. तुम्ही बघितलं असेल, हे भाजायला अजिबात वेळ लागत नाही. अक्षरशः 2-2 मिनिटात हे भाजून होतो. एकदा पॅन चांगला तापला की हे लगेच भाजलं जातं. हे बघा, दगडफूल असं छान फुललं आहे, मसाला वेलची फुललेली आहे, आपलं हे भाजून झालेलं आहे. धने घेते. धने जरा भाजत आले की त्यात ओवा घालायचा. आता ह्यात कसुरी मेथी घालूया आणि गॅस बंद करते. आता हा जो आधी मसाला भाजलाय तो सगळा ह्या कढईत एकत्र करूया. गॅस बंद केलेलाच आहे. आता सगळं एकत्र भाजून घेऊया. अगदी 2 मिनिटच भाजून घ्यायचं आहे गरम कढईमध्ये. हे बघा, हे सगळे मसाले गार झालेले आहेत. आता हे सगळे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेऊया, दळून घेऊया. ही लवंग आहे, या लवंगेचा असा हाताने तुकडा होतोय, इतपत सगळं आपल्याला हे भाजून घ्यायचं. आता ह्याच्यात आमचूर पावडर घालूया. काळं मीठ घातलंय, साधं मीठ, अर्धा चमचा सुंठ पावडर घालतीये, असली तर घाला, नाही घातली तरी चालेल. पाव चमचा हळद घालतीये, 1 चमचा रंगाकरता लाल तिखट घालतीये, हे काश्मीरी लाल मिरचीचं तिखट आहे. पुन्हा एकदा फिरवून घेते मिक्सरमधून. हे बघा, हा आपला मसाला तयार झालेला आहे, छान बारीक झालेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा चाळून घेतलात मसाला तरी चालेल. मी नेहमी असाच वापरते, चाळून घेत नाही. घरी केलेल्या मसाल्यामध्ये आपण खडे मसाले जास्त वापरलेले आहेत. विकतच्या मसाल्यामध्ये कायम धने, लाल सुक्या मिरच्या ह्या जास्त वापरलेल्या असतात, त्याच्यामुळे तो मसाला वजनाला जास्त भरतो. पावभाजीत आपल्याला विकतचा मसाला जास्त घालायला लागतो. हा मसाला तुम्ही थोडा जरी घातलात तरी ह्याची पावभाजीला खूप छान टेस्ट येते.